ज्यांनी खूप सर्वाधिक परमात्माला अर्पण केलं असेल तर त्याच कालवर म्हणतात ते त्या देवाच्या नामाचा महिमा आणतात की बाबा तू दान कर आणि पुण्य कर मुसंत दान होत तर पुण्य पुण्य काय दान केले आणि पुण्य होत म्हणा पण खरं पुण्य कशात आहे हरिमुखी

पण तीच माळ जर आपण बेला पशी पिंपळा खाली जपली तर लाड पटी निघून निघात असं इतर देवळाला नाव घेण्यापेक्षा सकाळीच जो देवाचं नाव घेतो ती कितीतरी पटी नाही पहाटेच्या 「だいすき